श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, यंदा म्हणजेच आता उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती. तर हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकचं महत्त्व हे सर्वांनाच माहीत असेल. आपण प्रत्येक शुभ कामाची सुरुवात जी आहे तर ती स्वास्तिकने करत असतो. स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वास्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक असते. कोणत्याही अग्रपूजेचा मान या चिन्हास असतो. म्हणजेच काय, कोणत्याही पूजेची सुरुवात ज्यावेळेस आपण करतो, अगोदर मी सांगितल्याप्रमाणे, तर तिथे आपण स्वास्तिक काढत असतो. स्वास्तिक गतीचे रोधक आहे. त्याचे चार बाहू म्हणजेच अनुक्रमे धर्म, अर्थ, काम, मोक्ष आहेत व ते श्री विष्णूचे हात असून त्या चार हातांनी ते चारही दिशांचे पालन व रक्षण करत असतात असं ते सूचक असतं. स्वास्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती, गुण स्वास्तिक या शुभचिन्हात समाविष्ट असतं. स्वास्तिकची आडवी रेष म्हणजेच विश्वाचा विस्तार आणि उभी रेष म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण. स्वास्तिकचा मध्यबिंदू हा भगवान श्री विष्णूचे नाभिकमल असून श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. स्वास्तिकमध्ये एकूण 5 बिंदू असतात. 4 बिंदू हे 4 रेघांमध्ये आणि 5वा बिंदू 2 रेघांमध्ये छेडतात तेथेच म्हणजेच मध्यबिंदू असतो. देवाजवळ स्वास्तिक काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही आणि पद्मपुराणात सांगितलेलं आहे. भारतीय नारीच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक असतं. तर असं हे मांगल्याचं प्रतीक असणाऱ्या स्वास्तिक आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये काढायचं आहे पौर्णिमेला आणि उद्या त्याचबरोबर हनुमान जयंतीला आपल्याकडनं भरभरून सेवा व्हावी, भरभरून आपल्यावरती कुलदेवीचा आशीर्वाद राहावा, त्याचबरोबर जीवनातली जी काही गरिबी आहे तर ती संपून जावी आणि हनुमानाची आणि कुलदेवीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. आणि त्याचबरोबर भरपूर छान छान असे उपाय करायचे आहेत. ते सर्व उपाय मी चॅनलवरती टाकलेले आहे, आवर्जून जाऊन चेक करा आणि ते उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर उद्या चैत्र पौर्णिमा आहे, घरामध्ये काय काय करायचं आहे ते बघा. आपलं घर स्वच्छ करून घ्या, घरात धूळ मिट्टी माती राहणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर उद्या घरामध्ये तुम्ही खोटं बोलणार नाही. त्याचबरोबर घरातील जे वृद्ध वयोवृद्ध आहेत तर त्यांचा अपमान आपल्याकडनं होणार नाही, प्राणी मात्रांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे सर्व झालं की उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हे सर्व तुम्हाला उद्या करायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचे आहेत. तर आता स्वास्तिक कुठे कुठे काढायचं आहे तर ते बघा. पहिलं जे स्वास्तिक आहे तर ते तुम्हाला आपला जे मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरती काढायचं. स्वास्तिक हे कुंकवानेच काढायचं आहे. स्वास्तिकला काढल्यानंतर गंध, फुलं, अक्षदा व्हायच्यात. एक तांदळाचं दाणं त्या स्वास्तिकला तुम्हाला लावायचं आहे. आणि स्वास्तिक काढत असताना डायरेक्ट आपण जे अगोदर स्वास्तिक काढायचो बघा, आपल्या पुराण काळापासून काढत आलेलो, तसं स्वास्तिक काढायचं नाही. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला स्वास्तिक काढायचे आहेत. मध्ये 4 डॉट, कडेने 4 रेषा त्या द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दुसरं स्वास्तिक हे आपल्या ज्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो, म्हणजेच आपल्या किचनमध्ये जिथे कुठे थोडीशी भिंत असेल तर त्या भिंतींवरती स्वास्तिक काढायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तिसरं जे स्वास्तिक आहे तर ते आपलं जे देवघर आहे, देवघराच्या मागचे जे थोडासा जागा असते बघा, तर तिथे काढायचं आहे. त्यालाही गंध, फुलं, अक्षदा वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर चौथं जे स्वास्तिक आहे तर ते ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये थोडंफार सोनं, चांदी किंवा आपले महत्त्वाचे काही कागदपत्र असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ते स्वास्तिक काढायचं आहे. त्यालाही गंध, फुलं, अक्षदा व्हायचे आहेत आणि त्याची पूजा करायची आहे. पाचवं स्वास्तिक आपल्याला आपल्या कपाटावरती काढायचं आहे आणि त्यालाही गंध, फुलं, अक्षदा वाहून त्याची पूजा करायची. कुठेही काढू शकता, उजव्या किंवा डाव्या साईडला, काही नाही, कोणत्याही साईडला काढू शकता. तर अशा पद्धतीने हे 5 स्वास्तिक उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचे आहे. कुलदेवीची भरभरून आपल्यावरती कृपा व्हावी आणि त्याचबरोबर जे स्वास्तिकचे जे प्रतीक आहे आता त्याचं सर्वच महत्त्व मी जसं तुम्हाला सांगितलं की त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मी सर्वच असतात. तर त्यामुळे आपल्यावरती लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहावा आणि त्यासाठीच आपल्याला आपण हे उपाय करत असतो. मूळ म्हणजे काय, आपल्याकडे मी म्हणणार नाही की तुमच्याकडे लाखोने पैसा येईल, पण एक आत्म्याला जी शांती मिळत असते की आता मी हा उपाय केला आहे आणि माझ्या घरामध्ये खूप छान सकारात्मकता राहिलेली आहे, माझ्या घरातले जे काही दोष आहेत तर ते सर्व संपलेले आहे. अशा पद्धतीचं ज्यावेळेस आपण विचार करतो तर त्यावेळेस जी आपल्या आत्म्याला, आपल्या मनाला शांती मिळत असते तर ती खूप महत्त्वाची असते. तर त्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात आणि प्रत्येक स्वास्तिकला आपल्याला दिव्याने ओवाळायचं आहे हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने हे कुंकवाचे 5 स्वास्तिक उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचे आहे. तर नक्की काढा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दोष, अडचणी, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होते. कारण पौर्णिमा ही जी तिथी आहे तर ती विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. त्याचबरोबर हनुमान जयंती, त्यामुळे होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.